रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. ताकारी किंवा आरफळ योजनेचे पाणी येरळा नदीमध्ये सोडावे याकरिता फेब्रुवारी महिन्यापासून सातत्याने शेतकऱ्यांची मागणी होत होती. या संदर्भात तुरची, निमणी, नागाव व इतर ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार तासगाव यांना निवेदन दिलं होतं. सातत्याने लोकप्रतिनिधीकडे याबाबत पाठपुरावा केला जात होता. जलसंपदा विभागाचे व महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी याबाबत वारंवार पाणी सोडले जाणार अशी आश्वासने देत होती. गेल्या काही वर्षापेक्षा यावर्षी उन्हाळ्याची तीव्रता प्रचंड जाणवत आहे. एप्रिल खरड छाटणीनंतर द्राक्ष बागांना पाणी कमी पडल्याने बागा अपेक्षेप्रमाणे फुटलेल्या नाहीयेत. खोडवा ऊस पिकाला तर पुरेसे पाणीच मिळालेलं नाहीये. पाण्याची शाश्वती नसल्याने शेतकऱ्यांनी इतर पिके घेतली नाहीयेत. काही गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत शेतकरी व नागरिक हवालदिल झालेले असताना अधिकारी मात्र पाणी सोडण्यासाठी तारखावर तारखा देत आहेत. येरळा नदीत ताकारी योजनेचे पाणी सोडण्याचा निर्णय झाल्यानंतर सुमारे 78 किलोमीटरचा प्रवास करून हे पाणी 5 मे रोजी बोरगाव एस्केप जवळ पोहोचले होते, परंतु पाण्याचा प्रवाह अतिशय कमी होता. जलसंपदा विभागाचे अधिकारी याबाबत कोणतीही ठोस उपाययोजना करत नसल्याचे निदर्शनास आलं होतं. म्हणून येरळाकाठच्या गावातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. त्याप्रमाणे सोमवार 13 मे रोजी निमणी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार आंदोलन पाठीमागे घेण्यात आलं होतं. या आंदोलनानंतर खऱ्या अर्थाने अधिकाऱ्यांनी पाणी लवकर येरळा पात्रात येण्यासाठी अधिक प्रयत्न केला आहे. रास्ता रोको आंदोलनाला मिळालेल्या प्रतिसादामुळे तसेच सर्वच प्रकारच्या मीडियाने याची चांगलीच दखल घेतल्याने प्रशासन खडबडून जागं झालं होतं. खरी वस्तुस्थिती पाहण्यासाठी आमदार सुमन वहिनी यांनी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष भेट दिली असता त्यांनाही वस्तुस्थितीची जाणीव झाली. वास्तविक लोकप्रतिनिधी या नात्याने सर्वांनीच मागील 2 महिन्यापासून हा प्रयत्न करणे आवश्यक होतं, परंतु दुर्दैवाने त्याकडे कोणीच लक्ष दिले नाही. अखेर येरळाकाठच्या शेतकऱ्यांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यामुळे काही प्रमाणात आंदोलनाला यश आले. मात्र वसगडे बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचून निमणीचा बंधारा पूर्ण क्षमतेने भरेपर्यंत पाणी बंद होणार नाही याची काळजी अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी घेणे आवश्यक आहे. अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा येरळाकाठच्या शेतकऱ्यांनी दिलाय. रास्ता रोको आंदोलनामुळे लोकप्रतिनिधींना जाग आली हेही काही कमी नाही. वराती मागून घोडे असा काहीसा प्रकार याबाबत घडल्याचे जाणवत आहे. Bureau report, 7 Star News.